एका दिवंगत माजी सैनिकाच्या पत्नीचा गंभीर आरोप, पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. जत पोलीस स्टेशनमध्ये महिलेस अपमानास्पद वागणूक. जत तालुक्यातील रामपूर येथील एका माजी सैनिकाच्या पत्नीने एका जबाबदार अधिकाऱ्यावर गंभीर आरोप केले असून याबाबतचे निवेदन त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच भाजपा महिला आघाडीच्या ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष यांना दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की त्यांचे दीर सुभाष मारुती नाईक व भाऊजई जयश्री सुभाष नाईक, राहणार रामपूर, तालुका जत यांच्या विरोधात मारहाणीची व अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच त्यांची आई लक्ष्मी पाटोळे व मुलगा कार्तिक यांनाही मारहाण केल्याची फिर्याद जत पोलिसात देण्यास गेले असता जत पोलीस ठाण्याच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी फक्त एन सी दाखल करून अपमानास्पद वागणूक दिल्याचे नमूद करून त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तसेच त्या व्यक्तींना पोलिसांचे अभय असून मला जत पोलीस स्टेशनकडून न्याय मिळत नसल्याचा देखील आरोप जिल्हा अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे.
मी सुनीता सुरेश नाईक, राहणार रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली. घरा घरात घरगुती वाद म्हणजे घरात वाद झाला आणि मी घ घराच्या पाठीमागं असं मी काम करत असताना, विटा वगैरे त्यांनी रचत असताना माझी जाऊ जया आणि एक माझे दीर सुभाष येऊन दोघेही माझ्या शिवीगाळ करू लागले. माझ्या जागेत करतेस असं मला वाद घालत घालत मला मारहाण केले. दुसऱ्या दिवशी पण मला तसंच केले. दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला धमकी देत होते, तू बाहेरच ये, तुला तोडतो, असं तसं, बाहेर आलास तर बघ, असं म्हणताना माझं बोल माझा मुलगा विचारताना काय करणार आहे करा म्हणून असं पुढे गेल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच बाहेर ओढून रस्त्यावर वरून तिघांना म्हणजे असं मारहाण मारहाण केले, खूप मारले. मम्मीला माझ्या मारले. मम्मीला आता म्हणजे असं खूप लागलं आहे. आणि परत मी पोलीस स्टेशनला आले मदत मदत मागण्यासाठी. तेही आले होते. दोघंही आम्ही मद मदत मागण्यासाठी आले होते. कंप्लेंट करताना ते पण कंप्लेंट आमच्यावर केले, मी पण त्यांच्यावर केलं. पुढं पी एस समोर बसवलं आम्हाला. पी एस साहेबांनी मला घाणेरडे शब्द बोलले, तूच नवरा मेला म्हणून नाटकी करायला लागल्यास, तुझ्या अंगातच मस्ती आहे आणि जे काही करतेस तूच करायला लागल्यास सगळं, आणि जा कोर्टात, असे अशुद्ध शब्द म्हणजे अपशब्द मला पाहिजे तसे बोलले. मग मी मॅडमच्या मदतीने मी सांगलीला एस पी ऑफिसला जाऊन त्यांची तक्रार केली.
मी तेजस्विनी हनुमाने, भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष, सांगली, जत तालुका महिला आघाडीचं काम करते. आणि एकोणतीस जुलै रोजी मला जत तालुक्यातून रामपूरमधून सुनीता सुरेश नाईक यांचा मला कॉल आला चार ते सहाच्या दरम्यान. मी प्रवासात होते, त्यामुळं त्या अत्यंत वाईट परिस्थितीत एवढा आक्रोश करून रडत होत्या आणि मदतीचा हाक मागत होत्या.
कारण की त्यांना त्यांच्या घरी दीर आणि जाऊ यांनी रात्री पण मारलेलं आणि दुसऱ्या दिवशी पण मारहाण केली. अगदी गावातल्या प्रतिनिधींनी, राजकीय पुढाऱ्यांनी किंवा शेजापाजाऱ्यांनी सुद्धा त्यांना कोणी मदत केली नाही. अशा वेळेस त्या महिलेनं जायचं कुठं? त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आले असता मला कॉल केला. मी त्यांना आतमध्ये जाऊन एल सी नोंद करा असं सांगितलं. तिथं चव्हाण कॉन्स्टेबल म्हणून होते, त्यांना मी माझं पद सांगितलं पक्षाचं आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं फिर्यादी जे सांगतात ते कागदावर लिहून घ्या आणि त्यांना व्यवस्थित कोऑपरेटिव्ह करा आणि मी आल्यानंतर साहेब तुमची भेट घेते पी आयची वगैरे असं बोलले. त्यांनी म्हटले हो मॅडम ठीक आहे म्हटले आणि त्यांना थोड्याच वेळात एल सीची पोच दिली आणि पी आय साहेबांनी त्यांना इन्व्हेस्टिगेशनसाठी आतमध्ये बोलवून घेतलं. आणि आत बोलवून घेतल्यानंतर एका पीडित महिलेला, ती रडत आहे, मदत मागत आहे, पोलीस स्टेशन एक दुसरं माहेरघर असतं महिलेसाठी, तिनं न्याय मागायसाठी जायचं कुठं? आज प्रशासनाचा जत तालुक्यात धाक राहिलेला नाही. आम्ही रोज एक उदाहरण बघतो, इकडं मर्डर झाला, इकडं चोऱ्या झाल्या, इकडं रोज एक प्रकरण पोलीस स्टेशनला येते. कोणत्याही प्रकारचा प्रशासनाचा धाक राहिलेला नाही, अधिकाऱ्यांचा वचक राहिलेला नाही. आज त्या पीडित महिलेनं त्या परिस्थितीत त्या पी एनशी त्या पी आयनी कोणतंही इन्व्हेस्टिगेशन न करता एकही कॉन्स्टेबल त्या जागेवर पाठवलं नाही, पंचनामा नाही, त्या विरोधी ह्यांना न काय विचारता. एक फौजी पत्नी आहेत त्या आणि फौजीच्या पत्नीचा आपण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला पुष्पगुच्छ जिलेबी देऊन त्यांना शुभाशीर्वाद देतो आणि आज त्यांना असं पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये बोलवून त्यांना अपमानग्रस्त अश्लील शब्दात त्यांची चौकशी करत होते, कोणतीही माहिती न घेता, आणि त्यांना एकही शब्द बोलू देत नव्हते, त्यांचेच ते घाणेरडे शब्द त्यांना वापरत होते. अशा वेळेस त्या महिलेनं तणावाखाली जाऊन काय बरं वाईट करून घेतलं असतं तर आज त्याला जबाबदार कोण असतं? आज त्या पी आयच्या विरोधात आम्ही एस पी ऑफिसला जाऊन त्यांची तक्रार केलेली आहे आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा एवढीच विनंती करते. धन्यवाद.